Maharana Pratap Jayanti उत्सवानिमित्त तीन दिवसीय व्याख्यानमालेचं निमा हाऊस त्र्यंबक रोड या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. सहा जूनला प्रमुख वक्त्या लेफ्टनंट कर्नल सारिका गोडबोले यांनी आदर्श नागरिक आणि राष्ट्रनिर्माण विषयावर व्याख्यान दिलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी होत्या. सात जूनला प्रमुख वक्ते हरिभक्त परायण शिवभक्त भाऊ पाटील यांनी संस्कार विषय मांडताना आई हा विश्वातला सर्वात मोठा शब्द तथा लहान शब्द आहे. वळण आणि संस्कार यात फार मोठा फरक असून आपण वळणाला संस्कार समजतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार कशा प्रकारे घडले याचा आढावा त्यांनी मांडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोर राठी यांनी महाराणा प्रताप यांच्या कार्याचा गौरव केला. समिती अध्यक्ष चंद्रसिंग पाटील, मनीष गिरासे, नारायण पाटील, रोगेंद्र राजपूत, जयदीप पवार यावेळेस उपस्थित होते. सूत्रसंचालन कामिनी राजपूत यांनी केलं तर आभार प्रदर्शन मिलिंद राजपूत यांनी मांडले. आठ जूनला प्रमुख वक्ते नितीन पाटील यांनी सकारात्मक दृष्टिकोनाची अद्भुत शक्ती हा विषय मांडताना जीवनातील प्रत्येक गोष्टीबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास आपले विचार सक्षम होऊन नकारात्मक विचारावर आणि नकारात्मक गोष्टीवर मात करायला सामर्थ्य मिळतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पुंडलिक देवरे यांनी व्याख्यानमालेचं तेरा वर्षात वटवृक्ष झाल्याचं सांगितलं. हल्ली सामाजिक विसंगतता दैनंदिन जीवनात बघायला मिळते. शेतकरी, कीर्तनकार, विद्यार्थी अशा अनेक स्तरावर आर्टिफिशियल इंटेलिजन्स एवढ्या मोठ्या प्रमाणावर विकसित होऊन सुद्धा आत्महत्या करण्याचं प्रमाण सुरूच आहे. त्याकरिता हे थांबायला हवं असं व्याख्यानात त्यांनी सांगितलं. व्यासपीठावर निमा अध्यक्ष आशिष नहार, समिती अध्यक्ष चंद्रसिंग पाटील, मनीष गिरासे, मनीष रावल, जयदीप राजपूत उपस्थित होते. सूत्रसंचालन सुमित राजपूत आणि आभार मिलिंद राजपूत यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी रणवीर जमादार, छत्रपाल राजपूत, रवी राजपूत, कल्पेश चौधरी, नितेश राजपूत, भाऊ राजपूत, चंदन जैन, राहुल कुलकर्णी, उषा गिरासे, अंबिका राजपूत, योगिता गिरासे, लता गिरासे, सुनील पवार, जयदीप राजपूत, प्रवीण राजपूत, श्रीकांत पाटील, राजेंद्र गिरासे, किशोर गिरासे, धर्मा साळुंके, राजेंद्र खैरनार, लालसिंग गिरासे उपस्थित होते आणि नागरिक यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.
करतोय. संस्कार हे केव्हा करायचे, कधी करायचे, कोणी करायचे, कसे करायचे, कुठं करायचे? आमच्या म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीच्या धर्मग्रंथात असे पुरावे आहेत की संस्कार सोळा मांडलेत मनुष्यासाठी, अगदी गर्भधारणेपासून तर अंत्येष्टीपर्यंत. आणि या संस्कारातून जो देह, जे शरीर, जे जीवन प्रणाली, कार्यप्रणाली, विचार प्रणाली, आचार प्रणाली आपले व्यतीत होईल ते जीवन धन्य होईल, ते जीवन कृतार्थ होईल, ते जीवन फलद्रूप होईल, नाही तर काही उपयोग नाही त्याचा. आणि म्हणून संस्काराला विशेष महत्त्व आहे. सोळा संस्कारावर व्याख्यान द्यायला मला वेळ नाही आणि त्याची ती इथे आव-, ठिकाणी आवश्यकता नाही. मी एवढंच सांगेन की संस्कार बालपणापासूनच दिले पाहिजे, कारण आपण वेगवेगळ्या डिझाईनचे वृक्ष बघतो, अगदी लहान असतानाच त्याला आकार द्यायला सुरुवात करतात, मोठं झाल्यावर जमत नाही. ओली काठी वाकवता येते, आकार देता येतो, सत्तरीच्या पुढे गेल्यावर ती मोडून जाते. आणि म्हणून बालपणी दिलेल्या संस्काराचा आयुष्यात एवढा मोठा लाभ होतो की क्रूर कर्मा औरंगजेबाने फसवून कपट करून आमच्या राजांना बंदिस्त केला आग्र्याला, छत्रपती शिवाजी महाराजांना.
आपल्या आंतरिक सुप्त मनाला आपण सकारात्मक विधानांनी प्रेरित करायचं. आता हे स अंतर्गत मन म्हणजे काय? हे आपल्या विचारांचं वेअरहाऊस आहे. गोडाऊन असं धान्य ठेवायचं, सगळ्या गोष्टी ठेवायचं वेअरहाऊस, तसं आपलं विचारांचं वेअरहाऊस आपलं सुप्त मन आहे. आणि ह्या मनामध्ये ज्या गोष्टी लहानपणापासून आतापर्यंत स्टोअर आहेत तशीच तुम्ही वागता. एखादा रागीट असतो, एखादा शांत असतो, एखादा बडबडे असतो, असे विविध प्रकार आहेत व्यक्तिमत्वाचे. त्यांच्या मनामध्ये जे विचार आहेत तसे तो वागत असतो. तर आपल्या मनामध्ये हे अफर्मेटिव्ह वर्ड्स आपण टाकायचे असतात. हे वर्ड्स आहे ना, मी रोज माझ्या आंतरिक मनाला देत देत असतो.
ही या व्याख्यानमालेची जमेची बाजू आहे. या केव्हा तरी घरातून बाहेर पडणार, हे करणार, ही महत्वाची बाजू आहे. म्हणून आम्ही चार लोक दीप प्रज्वलन करत असताना मला राहवलं नाही. मी त्या ताईंना सांगितलं, ताई तुमचाही वाटा आहे की राणा प्रताप जन्माला आला, शिवाजी जन्माला आला तो तुम्ही होत्या म्हणून आला. तुम्ही या समाज व्यवस्थेचे घटक आहात आणि त्या त्या दृष्टिकोनातून तुमच्यामध्ये जेवढी जास्त सकारात्मक एनर्जी असेल तेवढ्या चांगल्या पद्धतीने तुमचं कुटुंब हे सकारात्मक मार्गाने, सुखाच्या मार्गाने, आनंदाच्या मार्गाने जाईल. आणि तुम्ही आम्ही सगळे जर आनंदी झालो, सकारात्मक यांची सांगितलेली स्वीकारली, तर आपल्या देशाचा आनंदाचा इंडेक्स बदलेल, आपण आपला इंडेक्स वाढवू आणि भारत हा सुखी आणि समृद्ध असा देश होईल अशी एक अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो. संयोजकांनी मला या ठिकाणी, विशेषतः पाटील साहेबांनी या ठिकाणी मला बोलण्यासाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे आणि आपले सगळ्यांचे मी आभार मानतो. मी या विषयाचा तज्ज्ञ नाही आहे, आपल्याला सरांचं.